हा कचरा आहे, कचऱ्याची लागलेली आग अजूनही आटोक्यात आलेली नाही. या ठिकाणच्या वारंवार बातम्या केलेल्या आहेत. वारंवार बातम्या करून सुद्धा नगरपालिका या प्रकरणाकडे दुर्लक्ष करत आहे आणि हे निश्चितच नगरपालिकेचा हलगर्जीपणा आहे. हे वास्तव चित्र आता दिसत आहे. नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरातल्या कचरा डेपोच्या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी सकाळी आग लागली, 8 वाजता लागली म्हणे. ते आग लागल्याचं कारण नगरपालिकेला विविध शेतकऱ्यांनी कळवलं असतानासुद्धा आता 2:15 वाजेपर्यंत नगरपालिकेचा एकही कर्मचारी या ठिकाणी आलेला नाही. फक्त आम्ही सांगितलंय त्यांना, एवढं सांगितलं जातं, नगरपालिकेच्या CEO madam या प्रकरणाकडे दुर्लक्ष करत आहेत, असंच वास्तव चित्र या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी शेतकरी आहेत आणि शेतकरी काय सांगतात ते पाहूया. या ठिकाणी आहेत प्रशांत नानासाहेब पाटील यांचं शेत कचरा डेपोच्या बाजूलाच खेटून आहे, ऊस आहे आणि हे कचरा डेपो जर समजा एखादी ठिणगी ऊसाकडे पडली गेली तर पूर्ण ऊस जळून खाक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरीही नगरपालिकेने या प्रकरणाकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आपण या शेतमालकाला विचारूया. या ठिकाणी शेतमालक आहेत प्रशांत नानासाहेब पाटील, आपण त्यांना विचारूया. हा पाटील साहेब, किती वाजता आग लागली साहेब?
नमस्कार.
हां,
सकाळी 8 वाजता या कचरा डेपोच्या कचऱ्याला आग लागली आहे आणि आमच्या शेजारी शेतकरी आहेत, त्यांच्याकडं नितीन देवकते म्हणून त्यांनी आमच्या गाड्याला फोन केला की आग लागलेली आहे आणि तुम्ही लवकर या, ऊस पेटण्याची शक्यता आहे.
हां, बर, हां,
कारण कचरा डेपोची क्षमता संपूर्ण अनेक वर्ष झालेली आहेत आणि आजही शहरातला सगळा कचरा आणून रस्त्यावर टाकला जातो इथं आणि त्यामुळं की ही जर आग लागली तर ती आग खूप लांबपर्यंत पसरण्याची शक्यता आहे. आणि सकाळपासून धुराचे लोटच्या लोट तुम्ही पाहता इथं, धुराचे लोट अक्षरशः सगळ्या शहरभर म्हणजे गणेशनगर, खाजानगर या भागाकडे पूर्ण धुरानं व्यापलेला आहे. आणि जनतेच्या आरोग्याशी हा खेळ आहे. त्याचप्रमाणे शेजारी शेतकऱ्यांची शेतजमीन नापीक होऊन बंजर होण्याची शक्यता, इतकी परिस्थिती बिकट आहे.
पाटील साहेब, इथं अग्निशमन दलाच्या एकही गाडी दिसत नाही आणि ह्या कचरा डेपोला तर आग लागली, काय परिस्थिती आहे नेमकं?
सकाळी जेव्हा आमच्या गाड्यांनी कळवलं तेव्हा आम्ही नगरपालिकेत कळवलं होतं.
हां
त्यानंतर एक गाडी त्यांनी पाठवली होती आणि मग अशी एक गाडी येऊन गेली, पण 2-3 गाड्या आतापर्यंत येऊन गेल्यात, पण अग्निशामक दलाच्या गाडीचा येण्याचा वेळ आणि तेवढ्या वेळात हा लागलेली आग ही आटोक्यात येण्याची शक्यता कमी आहे.
हां आटोक्यात आली नाही.
आपल्या अग्निशामक दलाची जी क्षमता आहे ते पाहता हे आग या आटोक्यात येईल असं वाटत नाही, कारण आग वाढतच चाललेली आहे आणि गाडी येऊन त्यांची गाडी संपली, दुसरी गाडी येईपर्यंत परत तेवढंच कचरा पेटत आहे.
हां हां बरं, आता हे कचरा इथे पूर्ण या रोडवर साठलेला होता, आतापर्यंत ह्यांना जाणीव झाली नाही.
हां,
ज्यावेळेस आग लागली त्यावेळेस हे बुलडोजर दिसतंय.
हे नेहमीच आणून कचरा इथं रस्त्यावर टाकतात.
हां
आम्ही कधीतरी तक्रार केली, जास्त फोर्स केला तर मग एखाद्या वेळेस असं JCB machine वगैरे आणून थोडासा कचरा हटवण्याचा प्रयत्न करतात, पण नंतर परत येऊन कचरा अजून, कारण कचरा डेपोची कॅपॅसिटी पूर्णपणे संपलेली आहे. आता कचरा डेपोत एक
कॅमेरा, हां कॅमेरा.
ही कचरा, एक कण ही कचरा टाकण्याची आता त्यात हे नाही, जागा नाही, शिल्लक नाही. त्यामुळे आलेला रोजचा कचरा हा आता रस्त्यावर पडत आहे. त्यामुळे
तुमच्या शेजारी आता कचरा डेपोच्या शेजारी तुमचं ती ऊस आहे, ही ऊस आहे.
हो आहे. हो,
समजा जर ऊस पेटला तर नुकसान किती होईल साहेब?
आता माझा इथं 10 एकर ऊस आहे.
हां
10 एकर ऊस कमीत कमी 40-50 टन ऊसाचा एकरी अंदाज बघा तुम्ही, 50 टन ऊस एकरी होतो. 10 एकराचा 500 टन ऊस जर पकडला आणि 3000 रुपये भाव, तर 15 लाखाचं नुकसान माझ्या जागेवर होऊ शकतं.
हां हां आणि हे नुकसान नगरपालिका देईल का?
कशा देणार नाही म्हणून तर आम्ही
कशाच्या आधारावर देईल? म्हणजे नगरपालिकेच्या दुर्लक्षतेमुळे जर ही ऊस वाया गेला आणि 15 लाख रुपयाचं नुकसान जर झालं तर याला जबाबदार कोण आहे?
हो कोण जबाबदार आहे? नगरपालिका प्रशासन जबाबदार आहे. त्याचप्रमाणे आम्ही आत्तापर्यंत ह्या कचरा डेपोच्या संदर्भात अनेक आंदोलनं केलेत. रस्ता रोको आंदोलन झालेलं आहे ह्या कचरा डेपोच्या ह्याच्यावर, कलेक्टर ऑफिससमोर रस्ता रोको आंदोलन झाले, अनेक शेकडो निवेदन आम्ही नगरपालिका COला आणि कलेक्टरला दिलेत. त्याचप्रमाणे उपोषण पण झालेले ह्या विषयावर, पण कुठल्याही प्रकारची हालचाल हे नगर प्रशासन करत नाही. जिल्हाधिकारी महोदय पण याकडे फक्त दुर्लक्ष करतात. नवीन जिल्हाधिकारी आले, त्यांनी पहिल्याच दिवशी कचरा डेपोला भेट दिली आणि आम्हाला वाटलं की आता काहीतरी त्याच्यातून मार्ग काढून लवकरात लवकर असं वाटलं होतं आणि लवकरात लवकर यातून काहीतरी मार्ग निघेल असं आम्हाला वाटलं होतं.
कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत असं वाटलं तुम्हाला?
हा प्रश्न सोडवतील असं जिल्हाधिकारीकडून आमची अपेक्षा होती, पण इथं कसल्याही एक ह्याचासुद्धा काही फरक पडलेला नाही आणि रोजच्या रोज कचरा वाढत चालला आहे आणि ही परिस्थिती अत्यंत बिकट होत चालली आहे रोजच्या रोज.
हा, आता तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी आहे की आता इथं कचरा टाकणं बंद करावं तात्काळ, पर्याय व्यवस्था करावी आणि जो कचरा आहे इथला तो इतरत्र हलवण्याचे किंवा इथं त्याच्यावर काहीतरी प्रक्रिया करून इथंच त्याचं खतामध्ये रूपांतर करणे किंवा काय जे असेल सॅग्रिगेशन करणे याच्यासाठी नगरपालिकेनं आणि जिल्हाधिकाऱ्यांनी प्रयत्न करायला पाहिजे.
हा, आता शेतकऱ्याचं जर नुकसान झालं तर नगरपालिकेला तुम्ही जिम्मेदार धरणार का?
नगरपालिका जिम्मेदार आहेच, धरायचा आमचा संबंधच नाही.
हा,
आता तुम्ही जर परिसरात ह्या फिरलात तर जेवढे शेतकरी शेजारी आहेत जवळपास 100-200 एकर क्षेत्रावर या पॉलिथिन बॅग आणि इतर सगळा कचरा पसरलेला आहे. त्यामुळे मुळातच या जमिनीची उत्पादन क्षमता कमी होत चाललेली आहे दिवसेंदिवस. इथं कामगार काम करायला यायला तयार नाही, इतकी बिकट परिस्थिती, अत्यंत बिकट परिस्थिती. आणि त्याचबरोबर शहरात आता शहराची वस्ती अगदी या कचरा डेपोच्या जवळ आलेली आहे. नवीन मेडिकल कॉलेज इथं जवळ होत आहे. त्याचप्रमाणे भारत विद्यालय ही लहान मुलांची शाळा आहे, इथं प्राथमिक आणि माध्यमिक शाळा. या विद्यार्थ्यांच्या आणि एकूणच जनतेच्या सगळ्याच्या आरोग्याचा खूप मोठा प्रश्न इथं निर्माण झालेला आहे. पण नगर प्रशासन असेल किंवा जिल्हा प्रशासनाला जाग येत नाही आणि अनेक वेळेस शेकडो वेळेस आंदोलनं करून पण या कचरा डेपोच्या प्रश्नावर कुठलीही हालचाल झालेली नाही.
आता कलेक्टरला तुम्ही काय आव्हान करणार? जरी समजा तुमचा विश्वास नाही तरी जिल्हाधिकारी म्हणून तुम्ही काय आव्हान करणार?
माझं एकच आव्हान आहे जिल्हाधिकाऱ्यांना, या शहरवासियांच्या वतीनं आणि या शेजारी शेतकऱ्यांच्या वतीनं आणि इथल्या भारत विद्यालय असेल किंवा इतर जे शाळा आहेत, महाविद्यालय आहेत, परत आपले वेगवेगळे कार्यालय, मंगल कार्यालय वगैरे इथं आहेत, त्या सगळ्यांच्या वतीनं माझी एकच विनंती की तात्काळ इथं कचरा टाकणं बंद करावं नगरपालिकेने, त्याची वेगळी व्यवस्था करावी आणि या कचरा डेपोवर जो आत्ता कचरा आहे त्याची विल्हेवाट लावण्याचा लवकरात लवकर प्रयत्न करावा.
डेपो आलो. तर हे आहेत प्रशांत नानासाहेब पाटील, एक शेतकरी आहेत, सदन शेतकरी आहेत. शेतकऱ्याचं म्हणणं असं आहे की जर हा ऊस जळाला तर 15 लाख रुपयाचं माझं एकट्याचं नुकसान होत आहे. अशा बऱ्याचशा शेतकऱ्याचं नुकसान होणार आहे. कुणाचं 10 लाख होणार आहे, कुणाचं 5 लाख होणार आहे, कुणाचं 2 लाख, 4 लाख, 12 भानगडी असं नुकसान होणार आहे. आणि या नुकसानीकड नगरपालिकेचं दुर्लक्ष होत आहे. वाटलं होतं कलेक्टर साहेब नवीन आलेले आहेत, कीर्ती किरण पुजार साहेब यांनी कचरा डेपोला भेट दिली होती. सगळ्याच्या आशा लागल्या होत्या की कलेक्टर साहेब नेमकं कर्तव्यदक्ष आहेत असं त्यांना वाटलं. पण कलेक्टर साहेबांनी आता 4, 5, 6 महिने झालं तरीसुद्धा या कचरा डेपोची विल्हेवाट लावलेली नाही आणि इथंच आज आग लागलेली आहे. या आगीतून जर शेतकऱ्याचं नुकसान झालं तर नगरपालिकेला निश्चित जिम्मेदार धरलं जाईल अशा पद्धतीचं शेतकरी म्हणत आहेत. तर तात्काळ हा कचरा डेपो या ठिकाणी हलवावा आणि शेतकऱ्याला न्याय द्यावा. या ठिकाणी शाळा आहे, भारत विद्यालय शाळा आहे, मंगल कार्यालय आहेत, <clears throat> शेतकरी आहेत, या सगळ्याला न्याय देण्याचं काम जिल्हाधिकारी साहेबांनी करावं अशी त्यांनी अपेक्षा केलं आहे. तर बघूया जिल्हाधिकारी साहेब येणाऱ्या काळामध्ये या कचरा डेपोच्या बाबतीमध्ये काय करतात ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असे समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र. साहेब, शहरामध्ये वारंवार या कचरा डेपोसाठी आंदोलन झाले, आता तर आगच लागली सकाळी 8 वाजता, तरी सुद्धा नगरपालिका जशा पद्धतीनं याच्याकडे लक्ष देऊन हे आग आटोक्यात आणायचा प्रयत्न करायचा असतो नगरपालिकेनं, तो आटोक्यात आला नाही.
हो हो हो.
सकाळी 8ला आग लागली, आता 2-2:30 वाजतात तरी सुद्धा आग आटोक्यात नाही. काय म्हणा?
नगरपालिकेचं 100% लक्ष नाही आहे.
हां
हे माणसाच्या जीवाला सगळ्यात मोठी हानी आहे हे.
हां,
आणि ह्यामुळं, ह्या धुरामुळं आणि या प्रदूषणामुळं आता काय दिसत नाही, तर एवढी आग लागली धुरामध्ये आहे मी.
आपण आज धुरातच आहेत आता सुद्धा.
आणि ही आग अशी लागलेली आहे की इथला सकाळपासून विझवण्यासाठी कुणी पण येत नाही आहे.
हां
नगरपालिकेचे 2 कर्मचारी आले JCB घेऊन, फक्त कचरा हटवतात रोडवरलं, परंतु आग विझवण्यासाठी त्यांची गाडी पण आलेली नाही आहे नगरपालिकेची आणि काहीच नाही आहे.
हां, आता ह्या धुराटीत माणसाला सुद्धा दिसत नाही, हे धूर माणसाच्या नाकात चाललाय.
आणि ह्यासाठी माणसाला दिसत नाही. मी स्वतः आत्ता चाललो होतो, मला दिसत नाही, मी परत निघालो इथून.
बर,
ही एवढं प्रदूषण मोठं वाढलेलं आहे. खाजानगर, गणेशनगर भाग आणि उस्मानाबादचं उत्तर बाजू पूर्ण, दक्षिण उत्तर बाजूचं पूर्ण भाग धुरामध्ये ही झालेलं आहे, दूषित झालेलं आहे. आणि ह्यामुळं रोगराई भरपूरपणे पसरत आहे.
कलेक्टर साहेबाला काय सांगाल तुम्ही? नगरपालिकेच्या महिला अधिकारी आहेत, त्यांना काय सांगाल?
त्यांना आपण हीच सांगतो की लवकरात लवकर ही कचरा डेपो इथून हटवावा आणि उस्मानाबादनं 10 किलोमीटर लांब न्यावा, तेव्हा ही दुर्गंधी कमी होणार आहे आणि लोकांनी उस्मानाबादच्या लोकांचं आरोग्य धोक्यातून टाळणार आहे, नसता टाळणार.
तुमचं पद सांगा, पद सांगा साहेब, पद सांगा.
मी उस्मानाबाद नगरपालिके माजी उपनगराध्यक्ष, नगरसेवक, मोटर महासंघाचा जिल्हाध्यक्ष आहे मी.
हां,
ह्युमन राईट्सचं खास करून मी जिल्हाध्यक्ष आहे. मी ह्युमन राईट्सच्या तर्फे मी असं बोलतो की ही सगळ्यात मोठी उस्मानाबादची बदकिस्मती आहे ती आहे की उस्मानाबाद शहरामध्ये हे कचरा डेपो लावलेला आहे आणि हे कचरा डेपो इथून लवकरात लवकर हटवावा, नसता आंदोलन और तीव्र होतील इथून पुढे.
बघा ही परिस्थिती आहे. तीव्र आंदोलन करण्याचा इशारा एक माजी नगरसेवक करत आहेत. नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष,
उपनगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष.
उपनगराध्यक्ष, माजी नगरसेवक आणि आता सामाजिक कार्यकर्ते चांगल्या पद्धतीनं काम आहे. तीव्र आंदोलन छेडण्यात येईल जर ही कचरा नाही काढला गेला, डेपो स्थलांतरित नाही केला तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असे ते म्हणाले. तर ही परिस्थिती आहे.
नगरपालिकेच्या CO madam आणि जिल्हाधिकारी साहेबांनी हे लक्षात घ्यावं. धन्यवाद.